Audio Jungle.
नमस्कार, मी Sachin Rajmane. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज नव्याने तुमच्यासमोर मांडतोय माझी एक नवीन कविता, जिचं शीर्षक आहे मला वाटलं होतं. जर तुम्हाला ही कविता आवडली जर तुम्हाला ही कविता आवडली तर अशा आणखी कवितांसाठी ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग ऐकूया मला वाटलं होतं. वाटलं होतं तुला भेटेन, वाटलं होतं तुला भेटेन, मी काही बोलेन, तू काही सांगशील, जुन्या आठवणी जाग्या करशील, पण पण तू आली नाहीस. मला वाटलं होतं, मला वाटलं होतं. वाटलं होतं तुला भेटून जुन्या आठवणी सांगेन, वाटलं होतं तुला भेटून जुन्या आठवणी सांगेन, डोळे भरून पाहून त्यात तुला साठवेन, अश्रूंना लपवेन. अखेर अखेर जुन्या आठवणी अशाच वाहून गेल्या, पण पण तू आली नाहीस. मला वाटलं होतं, मला वाटलं होतं. वाटलं होतं तू येशील, वाटलं होतं तू येशील, कोमेजलेल्या फुलांना सुगंधित करशील, त्यांच्या सुगंधाने मन मोहून जाईल. शेवटी मी ती फुलं शेवटी मी ती फुलं निर्माल्य म्हणून नदीत वाहून आलोय, पण तू माझ्या बागेत आली नाहीस. मला वाटलं होतं, मला वाटलं होतं. तुला पुन्हा भेटण्याची आस एक स्वप्न बनून विरून गेली. तुला पुन्हा भेटण्याची आस एक स्वप्न बनून विरून गेली. आता चाललोय आयुष्याच्या वाटेवर एकटाच, आता चाललोय आयुष्याच्या वाटेवर एकटाच, पण पण तू आली नाहीस. मला वाटलं होतं, मला वाटलं होतं. धन्यवाद.